नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि घोडेगाव बाजारातील म्हशीचे रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या घोडेगाव बाजारात भाकड म्हशीचे रेट हे 40,000पासून ते लाखापर्यंत आहेत सरासरी. 4 महिने, 5 महिने आणि 6 महिने गाभण असणाऱ्या म्हशीची किंमत सरासरी 80,000पर्यंत आहे. म्हणजे मीडियम रेंजमध्ये घ्यायची असेल तर 80 ते 70 हजारापर्यंत आहे आणि टॉप क्वालिटीची घ्यायची असेल तर लाखाच्या पुढे सुद्धा भाकड म्हशीचे रेट आहेत. आपण जर खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात तसेच घोडेगाव बाजारात खूप मोठ्या प्रमाणात म्हशी येतात आणि जाफराबादी म्हैस म्हणजेच नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जाफर म्हैस एक नंबर म्हणजे घोडेगाव बाजारात उपलब्ध असतात. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या जाफर म्हैस खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध असतात. पाहताय, अशा पद्धतीची जाफर म्हैस खरेदी करायची असेल तर लाखाच्या आसपास सध्याचे बाजार रेट आहेत. आणि मित्रांनो, भाकड म्हैस खरेदी करायची असतील, समोर पाहताय अशा पद्धतीच्या, तर 70 ते 80 हजार रुपये सरासरी रेट आहे सध्या बाजारातील. म्हणजे 4 महिने, 5 महिने गाभ असणाऱ्या म्हशीचे रेट सध्याचे अशा प्रकारचे आहेत. पाहताय, अशा स्वरूपाच्या मोठ्या मापाच्या म्हैस खरेदी करायची असेल तर 80, 85, 90 अशी रेंज आहे आणि मीडियम रेंज मधल्या 60, 65, 70, 80 या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. खरेदी करायचं असेल तर घोडेगाव बाजारचा पूर्ण ऍड्रेस आपण स्क्रीनवर दिलाय. बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो आणि आपल्या चॅनलचा नंबर दिलेला आहे. मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट चॅनलला संपर्क करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारची मदत आपल्या चॅनल मार्फत केली जाईल. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाच्या म्हैस खरेदी करायची असेल तर सरासरी 55, 60, 80 हजारापर्यंत सरासरी रेट आहेत. आणि ताज्या म्हैस खरेदी करायची असेल आपणास तर लाखाच्या आसपास सध्या रेंज आहेत. म्हणजे 80, 90, 95, 1,10,000, 1,20,000 अशा पद्धतीचे रेट सध्याचे आहेत बाजारातील. तशीच मीडियम रेंज म्हणजे हलक्यात जर खरेदी करायची असेल तुम्हाला 40, 45, 50 हजारामध्ये सुद्धा व्यायला आलेली म्हैस उपलब्ध आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर आपला नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. पाहताय, अशा स्वरूपाच्या मोठ्या मापाच्या म्हैस खरेदी करायची असेल तर 90 हजारापासून सरासरी 1,10,000पर्यंत उपलब्ध आहेत. आणि मोठ्यात मोठी म्हैस खरेदी केली तर 1.5 लाखापर्यंत सुद्धा जाते ताजी म्हैस. आणि सध्या ताज्या म्हशीपेक्षा भाकड म्हशींना जास्त रेट आहे बाजारामध्ये. आपणास खरेदी करायची असेल तर 55-60 हजारापासून 90 हजारापर्यंत टॉप क्वालिटीच्या ताज्या म्हैस, भाकड म्हैस उपलब्ध आहेत या बाजारामध्ये. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचे सरपंच, हे मदर डेअरीचे जालना जिल्ह्यातून आलेली माणसं आहेत. डेअरीच्या मार्फत आपल्या सफर बाजाराच्या युट्यूब चॅनलच्या मार्फत आले होते. त्यांच्या संग ओळख झाली, आपण त्यांच्या संग बोलू आपण. आपलं नाव सांगा सर.
सर्वप्रथम पूर्ण नाव सांगा,
माझं नाव ज्ञानदेव शेषराव कानेरे.
तुमचं नाव सांगा.
माझ्या गावाचं नाव विल्लाडी आहे. मी काल सहज बसता बसता यूट्यूबवर तुमचा व्हिडिओ बघला आणि तिथून व्हिडिओ बघला, नंबर कॉल केला. तुम्ही म्हणे या. तुम्ही इथं आल्यावर खूप सहकार्य केलं. चांगल्या प्रकारचे, म्हणजे आम्ही जे सांगितलं, जे चॉईस केलं त्या पद्धतीनेच तुम्ही
त्या पद्धतीने करते.
म्हणजे तुमच्या मनासारखा व्यवहार झाला पूर्ण.
आम्हाला आमच्या मनासारखा व्यवहार झाला. असं काही याच्यात कुठलं काही झालं नाही आहे. आम्हाला जनावरं चांगल्या संजीव म्हणून चांगल्या क्वालिटीचे जनावरं घेऊन दिले.
माल दाखवा आता, कसे कोणी खरेदी केला. ही एक नंबरची म्हैस काय व्यापारी उभे राहा.
ये व्यापारी तुम्ही हे याही नाही खरेदी केलेली आहे.
हा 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 कशी घेतली?
ही म्हैस 6 महिन्याची आहे.
हा,
ही म्हैस 58,000ला घेतलेली आहे.
6 महिन्याची म्हैस 58,000 खरेदी केलेली आहे. शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालं. गायपाशी या गायवाले. हा सोडा एक मिनिट.
हे हे आमचे चेअरमन आहेत मदर डेअरीच्या जालन्याचे.
हा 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 धरा, फक्त धरा खाली. हा कशी घेतली?
72,000ला.
72,000 खरेदी केली. शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालं. बोर पोट बोला.
आता ही 7.5 महिन्याची आहे, तर एकदम व्यवस्थित बसली.
सरपंच
कितीला?
ही 55 मध्ये.
55,000 बसलेली. पुढची
हे ही वेलेली आहे, पहिले रू आहे, 55,000ला घेतली.
ताजी वेलेली. बर बर. हा ही दाखवा.
ही जाफर जातीमधले ब्रँड आहे.
ही कशी घेतली?
ही 85,000ला घेतली.
85ला. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालेलं आहे. ही पहिल्या रोज ओपेची 85, ही दुसऱ्या झोपेची 55,000 आणि ही सुद्धा 55, गाय 72.
सध्या मित्रांनो उन्हाळे बाजार असल्यामुळे दूध देणाऱ्या म्हशीचे रेट हे जेमतेम आहेत, म्हणजे स्थिर आहेत. आणि भाकड म्हशीचे रेट हे 55-60 हजारापासून 80-90 हजारापर्यंत सरासरी उपलब्ध आहेत. खरेदी करायचं असेल तर बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रातील एक नंबर बाजार म्हणायला हरकत नाही. खूप मोठ्या प्रमाणात म्हशी ते विक्रीसाठी येतात आणि जास्तीत जास्त आपणास म्हैस खरेदी करायची असेल एकपेक्षा जास्त तर घोडेगाव बाजार हा इतर बाजारापेक्षा खूप स्वस्त आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त बाजार म्हणायला हरकत नाहीये. इतर बाजारापेक्षा तुम्हाला 10 हजारांनी ते स्वस्त म्हैस मिळतात. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर आपला नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. इथे 40 हजारापासून भाकड म्हशीचे रेट आहेत लाखापर्यंत. आणि मित्रांनो व्यायला आलेली म्हैस सुद्धा खरेदी करायची असेल आपणास तर 45 हजारापासून सरासरी या बाजारात उपलब्ध असतात.
म्हशीच्या क्वालिटीवर सध्याचे रेट आहेत. म्हशीचे बाजार हे 40,000पासून 45,000पासून सुरुवात आहे. 1.5 लाखापर्यंत टॉप क्वालिटीच्या म्हशी इथं उपलब्ध असतात. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आवर्जून या. खूप मोठ्या प्रमाणात इथे म्हैस उपलब्ध असतात आणि शक्यतो भाकड म्हैस ताज्या म्हशीपेक्षा जास्त या बाजारात येतात. आणि आपणा जाफर म्हैस खरेदी करायचा असेल तर बाजार हा खूप मोठा भरलेला असतो. इथे भाकड म्हैस मित्रांनो 300-400 म्हैस जवळजवळ भाकड म्हैस इथे विक्रीसाठी येते. आणि ताजी म्हैस खरेदी करायचं असेल तर 200 ते 250 म्हैस सरासरी ताजी म्हैस या बाजारात उपलब्ध असते. या बाजारात शेळी बाजार म्हणून सुद्धा खूप मोठा प्रसिद्ध आहे हा बाजार. महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मोठा शेळी बाजार म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि म्हैस बाजार तर महाराष्ट्रातील एक नंबरच आहे घोडेगाव बाजार. आपणास अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील भाकड म्हैस तर खूप व्यापारी आहेत आणि खूप स्वस्तात म्हैस इथे मिळतात. म्हणजे इतर बाजारापेक्षा 10,000ने तुमचा फायदा होऊ शकतो. त्यासाठी कॉन्टॅक्ट करा.